खेड तालुक्यात बँक ऑफ महाराष्ट्र कडूस शाखेत भोंगळ कारभार सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. अधिकारी शाखेत वेळेत पोहोचत नाहीत. नागरिकांना अधिकाऱ्यांची वाट पाहत बसावी लागत असल्याचे स्थानिक पुणे लाईव्हच्या दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे.
अरे सहकार्यच नाही यांच्याकडे, सह- सहकार्याची भावनाच नाही.
हो, कशासाठी थांब आले इथं बँकेत तुम्ही?
बचत गटाच्या बाया बसतात, पैसे देत- दोन महिने झाले हेलपाट्या घालतात.
आजारी सचिव आजारी आहे, बचत गटात फोन करायचा, सचिवला पैसे लागतात.
एक सचिव आजारी आहे तर प- पैसे देत नाही बँक.
हा, किती
हा,
सचिवला हा
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे? किती दिवसापासून?
दोन महिने हेलपाट्या घाल, चार चार महिने झाले, चार महिने.
चार महिने झाले, दोन महिने नाही, चार महिने झाले आम्ही करका मागतो.
हा
हा, मग हे बँकेचे अधिकारी आहे, टायमिंग आता पावणे बारा वाजले, बारा वाजायला आले.
आम्हाला म्हणतात पेशंट नाही नाही आम्हाला म्हणतात पेशंट घेऊन या, पेशंटला आणू शकत नाही आम्ही, आजारी तळेगाव मध्ये पेशंट.
पेशंटला इथं घेऊन या म्हणतात.
आम्ही म्हणलं आम्ही व्हिडिओ कॉल करून दाखवतो, त्यांची पोरं बोलतो, नवरा त्यांची मुलगीला पण बोलतो, अरे नाही म्हणतात, जाऊ
बर बर हा.
एक माणूस नसतो, मी आख्या बचत गटाला नडून धरायचं का बँकेने?
पेशंटच पाहिजे.
ओ सर, कर्म ये मैनेजर साहब को फोन लगाओ ना, हम कब तक रुकेगा? फिर ये बैंक बंद रखो ना, हमने पैसे लिए, हमको आगे पैसे देना है। किसको हॉस्पिटल का प्रॉब्लम है, किसको स्कूल का प्रॉब्लम है.